नमस्कार, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहे ज्याचं कुतूहल सर्वांनाच आहे. तो विषय आहे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. AI आपली नोकरी घेणार की आपलं जीवन अधिक सोपं करणार? आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तसेच आपल्या रेग्युलरच्या कामामध्ये AIचा काय उपयोग होईल याचीही सविस्तर माहिती घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज जगात सर्वात वेगाने बदलणारी गोष्ट म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. AIमुळे अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत, पण या प्रगतीसोबत काही गंभीर धोकेही वाढत आहेत. आगामी 10 ते 20 वर्षात हीच AI आपल्यासाठी सुवर्णयुग आणेल की संकटाचा स्फोट, ते पाहूयात. AIचा वेग अविश्वसनीय आहे. गेल्या काही वर्षात AIने जे करायला सुरुवात केलीय ते आधी 50 वर्षांनंतर घडेल असं तज्ज्ञ मानत होते. पण हाच वेग मानवासाठी धोकादायक ठरू शकतो. का? चला पाहूया. नोकऱ्यांवर प्रचंड परिणाम. AIचं सर्वात मोठं नुकसान म्हणजे नोकऱ्यांचे ऑटोमेशन. कारखाने, data entry, content creation, call centre, transport, programming आणि सॉफ्टवेअर रिलेटेड या क्षेत्रातील अनेक नोकऱ्या मशीनकडे जात आहेत. कारखान्यातील रोबोट्स AI code generate करतात. Automatic machine. गोपनीयतेचा नाश, प्रायव्हसी लॉस. आज तुमच्या मोबाईलवरील प्रत्येक क्लिक, प्रत्येक मेसेज, फोटो, लोकेशन सगळं AI system शिकत आहे. AIला तुमची सवय, आवडीनिवडी, कुठे जाता, कोणासोबत बोलता हे सर्व कळतं. AIचं सर्वात भयानक शस्त्र म्हणजे डीप फेक. एखाद्या व्यक्तीचा चेहरा, आवाज कॉपी करून काही सेकंदात खोटा व्हिडिओ तयार केला जातो. त्यामुळे राजकीय गोंधळ, सोशल मीडियावर अफवा, ब्लॅकमेलिंग, विश्वासाचा ऱ्हास ही सगळी संकटं निर्माण होऊ शकतात. तसेच लोकशाहीला धोका निर्माण होऊ शकतो. सायबर हॅकिंग आणि सुरक्षा धोका. AI वापरून हॅकिंग खूप सोपं होत चाललं आहे. AI आधारित मालवेअर, फिशिंग, अकाउंट हॅकिंग हे सगळं मशीन स्वतः शिकून करू लागलं तर? आपली बँक अकाउंट्स, वैयक्तिक माहिती, सरकारी सिस्टीम सर्व काही धोक्यात येऊ शकतं. युद्ध आणि AI शस्त्रास्त्र. AIचं सर्वात धोकादायक रूप म्हणजे स्वयंचलित युद्धयंत्रे. AI drone स्वतः टार्गेट शोधून मारू शकतात. AI रणनीती आखू शकते. AI युद्ध लढू शकते. आणि जर हे सिस्टीम चुकले तर? एखाद्या चुकीच्या हिशोबामुळे संपूर्ण देशाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. AI स्वतः निर्णय घेऊ लागली तर? सर्वात मोठा प्रश्न. AI भविष्यात मानवापेक्षा हुशार झाली तर काय? ही स्थिती आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्स म्हणून ओळखली जाते. जर अशा बुद्धिमत्तेला कोणावर नियंत्रण ठेवायचं नाही, नियम पाळायचे नाहीत असा विचार आला तर मानवजात गंभीर संकटात येऊ शकते.
सर्व धोके तर आपल्याला समजले, मग यावर उपाय काय आहेत? फर्स्ट, कडक AI कायदा. दुसरा उपाय आहे डेटा सुरक्षा. तिसरा उपाय आहे डीप फेक ओळखण्याचे तंत्रज्ञान. चौथा उपाय आहे मानव AI सहकार्य. पाचवा उपाय आहे नैतिक AI, ethical AI. सहावा उपाय आहे नियंत्रण ठेवण्यासाठी आंतरराष्ट्रीय नियम. AI आपल्यासाठी धोकादायक नाही, धोकादायक आहे नियंत्रण नसलेली AI. AI म्हणजे अग्नीसारखे आहे. त्याचा योग्य वापर प्रकाश देतो आणि चुकीचा वापर सर्व काही जाळू शकतो. भविष्य आपल्या हातात आहे. तयार व्हा, शिकत राहा आणि तंत्रज्ञानावर नियंत्रण ठेवा. कारण उद्याचं जग आज आपण काय निर्णय घेतो त्यावर अवलंबून आहे. भविष्यात प्रत्येकाला AIचे ज्ञान असणे का आवश्यक आहे? तर याचे उत्तर आहे, भविष्यकाळात AI एक टूल राहणार नाही. AI म्हणजे काम करण्याची, शिकण्याची, जगण्याची नवी पद्धती होणार आहे. म्हणूनच AI शिकणं हे आता ऑप्शनल नसून जीवनावश्यक कौशल्य बनत चाललं आहे. प्रत्येक क्षेत्र AIमुळे बदलणार आहे. कुठलाही व्यवसाय असो, डॉक्टर, वकील, शिक्षक, शेतकरी, इंजिनियर, चालक, कलाकार, व्यावसायिक, प्रत्येक क्षेत्रामध्ये AIची गरज भासणार आहे. उदाहरणार्थ, डॉक्टर AI diagnosis, शिक्षक AI tutoring, शेतकरी AI आधारित खते, बियाणे सूचना आणि व्यवसायामध्ये AI marketing, ड्रायव्हिंगमध्ये ऑटोनॉमस वाहने. ज्याला बदल समजतील त्यालाच पुढे संधी मिळेल. नोकऱ्यांचा स्वभाव बदलणार आहे. AIमुळे काही नोकऱ्या कमी होतील, पण नवीन प्रकारच्या नोकऱ्या वाढतील. AI system operate करणारे लोक, उदाहरणार्थ डेटा विश्लेषक, prompt engineer, automation manager, AI trainer, robotics तंत्रज्ञ, यासाठी AIचं मूलभूत ज्ञान असणं आवश्यक आहे. ज्यांना AI वापरता येतं त्यांना भविष्यात जास्त नोकरीच्या संधी मिळतील. दैनंदिन जीवन स्मार्ट होणार आहे. AI फक्त ऑफिस किंवा उद्योगांमध्येच नाही, तर रोजच्या जीवनात प्रवेश करत आहे. स्मार्टफोनवर AI सहाय्यक, स्मार्ट होम, आरोग्यावर AI आधारित सूचना, बँकिंगमध्ये AI सुरक्षा, स्वयंचलित ग्राहक सेवा इत्यादी गोष्टींवर सुद्धा AIचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार आहे. या प्रणाली समजण्यासाठी AIचे बेसिक ज्ञान असणे आवश्यक आहे. AI तुमची निर्णय क्षमता वाढवते. AI तुमचा वेळ वाचवते, अचूक माहिती देते, जटिल समस्या सोडवते, डेटा आधारित निर्णय सुचवते. आज जे लोक AI वापरतात ते इतरांच्या तुलनेने अधिक वेगाने प्रगती करतात. AI म्हणजे वैयक्तिक सहाय्यक प्लस मेंदूची वाढलेली क्षमता.
आता आपण पाहूयात जागतिक स्तरावर AI शिकण्याची का गरज आहे. जगातील देश आणि कंपन्या AI वेगाने स्वीकारत आहेत. जर आपण मागे राहिलो तर भविष्यातील नोकऱ्या इतरांच्या हातात जातील. AI शिकणं म्हणजे जागतिक स्तरावर स्पर्धा करण्याची ताकद मिळवणं, फसवणूक आणि धोक्यांपासून बचाव करणं. AI नीट माहीत नसले तर fake news, deep fake, online scam, data चोरी यांपासून स्वतःला वाचवणे अवघड आहे. AIचं ज्ञान म्हणजे सायबर सुरक्षेचं ज्ञान, सर्जनशीलतेची नवी दुनिया. AIमुळे सामान्य व्यक्तीसुद्धा प्रोफेशनल व्हिडिओ, चित्रकला, संगीत, कोड, किताब लेखन इत्यादी गोष्टी शिकू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण AI विषयी सर्व माहिती जाणून घेतली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.